सोलापुरात राष्ट्रवादीची अनोखी स्पर्धा, महापौर कसा असावा लिहा आणि व्यक्त व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने सोलापुरात एका अनोख्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ती स्पर्धा म्हणजे सोलापूरच्या विकासाशी निगडीत आहे. त्या स्पर्धेचा विषय महापौर कसा असावा हा ठेवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी याविषयी बोलताना सांगितले, सोलापूरच्या जनतेने मोठ्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीच्या हातात सत्ता दिली. त्यांच्या महापौरांकडून सोलापूरकरांना अनेक अपेक्षा होत्या. दिवसाआड सोलापूरला पाणी द्यायचं, स्मार्ट सिटीचा विषय यासह विकासाचे अनेक विषय घेऊन भाजपने सत्ता मिळवली, परंतु सोलापूरकरांचा अपेक्षाभंग भाजपने केला. आता भविष्यात सोलापूर शहराचा महापौर कसा असावा यासाठी आम्ही स्पर्धेचे आयोजन केले आहे. 15 ऑगस्टच्या पूर्वी स्पर्धा होईल. स्पर्धा ही खुल्या गटात राहणार असल्याने सर्वांना भाग घेता येणार आहे. अधिक माहितीसाठी नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. निबंध आणि वक्तृत्व अशा दोन स्वरूपात स्पर्धा असेल. प्रत्येकी केवळ 150 जणांना सहभाग नोंदवता येणार असून दोन्ही स्पर्धेला प्रत्येकी पहिले 11,000, दुसरे 7,000 आणि तिसरे 5,000 रुपये असे बक्षीस देण्यात येणार आहे. ही बक्षीस वितरण हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये करण्याचे नियोजन असल्याचे सुधीर खरटमल यांनी म्हणाले आहे.